सामनावीर राहिलेले आहेत. आता त्याचं आपण विश्लेषण असं करत आहोत आणि अशा प्रकारे हा पुरस्कार देत आहोत. आपण जो संपूर्ण परफॉर्मन्स आहे ना दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्याच वेळेस ते पारितोषिक देणं फार महत्त्वाचं होतं. परंतु आपण जे टॉप क्लास परफॉर्मन्स आहेत, जे दोन सामने खेळले होते रेठरे आणि मुटकलवाडीने, आपण त्या संघातील दोन खेळाडूंना बोलवूया आणि त्यांना हे दोन पुरस्कार देऊया. संतोष मुग्धम आपण या आणि विकास आपण या. आपल्याला आपण हे दोन पुरस्कार देऊया, त्यांचा खेळ चांगला राहिलेला आहे आणि दोन पुरस्कार आपण त्यांना देऊया. विनंती आहे की आपण या, आपल्या चांगल्या खेळासाठी आम्ही आपला गुणगौरव मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. जर आपण अवेलेबल नसाल, ओके आहेत, या. गणपतदादा कदम यांना विनंती आहे की आपण हा पुरस्कार प्रदान करा आणि नितीन दादा यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण दुसऱ्या खेळाडूचा गुणगौरव करा. या दोन खेळाडूंना आपण सन्मानित करूया. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो, ज्यांचा खेळ चांगला राहिला, खास करून प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत. त्याचबरोबर सुमित आपणही या, आपला खेळ चांगला राहिलेला आहे, आपण त्यांनाही सन्मानित करूया. सुमित आपण या, सुमित घराळे आपण या, आपल्याला विनंती आहे, आपल्याला सन्मानित केलं जात आहे. सुमित घराळे यांचा पुरस्कार प्राथमिक स्वरूपामध्ये, जो बारावा खेळाडू कालपासून आणि आजपासून आजपर्यंत जो कॉमेंट्री बॉक्समध्ये होता, श्री चव्हाण. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो या लहानग्यासाठी होऊन जाऊ द्यात, कारण कालही ज्यावेळेस संघ खेळला आणि आजही खेळला आणि कालपासून आणि आज, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या. Instagram वरती लाखाचे व्ह्यूज प्राप्त करणारा खेळाडू, एकदा जोरदार टाळ्या. क्या बात आहे यार. म्हणजे शाहूवाडी तालुका या आधुनिक काळामध्ये आणि सोशल मीडियाच्या काळामध्ये कुठेही पाठीमागे नाही. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या यार, जबरदस्त. खूप खूप शुभेच्छा आपल्याला. कसं वाटतंय, बारावा खेळाडू म्हणून तू येतोस मैदानाच्या आतमध्ये, खेळाडू खेळतात, प्रत्येक खेळाडूचं नाव, त्याच्या गावाचं नाव तू आम्हाला सांगतो. कसं वाटतं खेळाडू ज्यावेळेस मैदानाच्या आतमध्ये खेळतात?
मला बरे वाटतं आणि मी असं माझी अशी विनंती आहे, सगळे आ- चांगले खेळावे, सगळ्यांनी चांगले खेळावे अशी माझी विनंती आहे.
क्या बात आहे यार, सगळ्यांनी चांगलं खेळावं हीच त्याची एक विनंती आहे. कितवीला आहेस?
पाचवी.
क्या बात आहे, पाचवीला हे क्रिकेटचं वेडसाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप खूप शुभेच्छा यार. हा, एवढ्याशा लहानग्या खेळाडूंनी सांगितलं की सर्वांनी चांगलं खेळलं पाहिजे, ही त्याची अपेक्षा आहे. आता अधिकचा न वेळ घेता फायनलच्या मॅचकडे वळतो.
सेमीफायनलचा सामनावीर सागर सुतार निपाणी आपण या. आपल्याला सेमीफायनलचा हा सामनावीर पुरस्कार आहे, ज्यांनी जबरदस्त खेळ मैदानाच्या आतमध्ये केला. आपण त्यांना चांगल्या फलंदाजीसाठी आपण त्यांचा गुणगौरव करत आहोत. गाव निपाणी, नाव सागर सुतार, त्यांना आपण सामनावीराचा पुरस्कार सेमीफायनलचा आपण प्रदान करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो सागर सुतार निपाणी यांच्यासाठी सेमीफायनल सामनावीर पुरस्कार.
सागर सुतार हा खेळाडू खऱ्या अर्थाने मी नेहमीच पाहिलाय, शांत, संयम आणि पेशन्स. सागर यायचं या बाजूला पळाला. मित्रांनो, सागर नेहमीच यासाठी ओळखला जातो, मागून राहणार आहे, मात्र आक्रमक खेळाडू आहे. अतिशय सुंदर खेळ राहिला निलेश सर,
आता अंतिम सामन्याचा सामनावीर पुरस्कार आपण अनाऊन्स करत आहोत, ज्यांनी बहरदार खेळ केला आणि पहिल्याच ओव्हरमध्ये तब्बल चोवीस धावा कुटल्या, क्षितिज मोरे फायनल मॅच सामनावीर. एकदा जोरदार टाळ्या क्षितिज मोरे यांच्यासाठी, ज्यांचा खेळ बहरला, सुरुवात चांगली करून दिली के एस केला आणि के एस केने पहिल्या डावामध्ये एक चांगली धावसंख्या तेहतीस धावांची उभारली, त्याच्यामध्ये अर्ध्या धावा क्षितिज मोरे यांच्या होत्या. एकदा जोरदार टाळ्या.
अतिशय बहारदार खेळ राहिला क्षितिज. या बऱ्याच दिवसानंतर आज हा हातामध्ये पॉवर पाहायला मिळाली. वा, क्षितिज हा खेळाडू असा राहिलाय की ज्याने मात्र नेहमीच चर्चेचा विषय ठरला होता. मध्यंतरी थोडासा बॅड पॅच देखील पाहिला क्षितिज, त्यावर काय बोलशील?
नक्कीच बॅड पॅच होता आणि नक्कीच आमच्या के एस केने खूप सपोर्ट केला. आमचे प्रत्येक बनतील कालपासून पासून आजपर्यंत बघतोय मी, एकही क्राऊड असा नाही की तो सपोर्टीला नव्हता. अजूनपर्यंत क्राऊड इथंच थांबलाय. या याच्या पुढं आम्ही काही बोलूच शकत नाही, कारण आम्ही इथंच जिंकलो.
क्षितिज, स्पर्धा कशी वाटली, या एकंदरीत स्पर्धेबद्दल काय बोलशील?
नक्कीच भले अरुंदाने एकट्याने स्पर्धा केली, त्याला अदर मुलांनी सपोर्ट केला, स्वतः त्याच्या गावच्यांनी पण सपोर्ट करायला हवा होता. किती काय भांडणं असू द्या, काही असू द्या, शेवटी गावातला कोणतरी उभा राहतो तर त्याच्या मागं चार माणसं नक्कीच उभी राहावीत नेहमी, कारण कोण चांगलं करत असेल तर त्याला आपण सोबत घेऊन चाललं पाहिजे नेहमी.
हे तुमचं मत आहे आणि नक्की क्षितिज तुम्हाला देखील आम्ही देऊया त्या खूप खूप शुभेच्छा.
आता काही वैयक्तिक पारितोषिक आपण प्रदान करत आहोत. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, गोलंदाज, फलंदाज, मालिकावीर, जो दोन दिवस खेळ तुम्ही मैदानाच्या आतमध्ये खेळलेला आहे त्या खेळाचा गुणगौरव आपण करत आहोत. तत्पूर्वी ज्यांच्याकडून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण जयघोष करूया आणि बाकीचं पारितोषिक आपण वितरण करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक कीर्तिवंत बुद्धिवंत अखंड लक्ष्मी अलंकृत महापराक्रमी महातेजस्वी सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर पहिला पुरस्कार आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक.
जय. जय. महादेव.
हा पुरस्कार आपण आता वितरण करत आहोत आणि देण्यासाठी विनंती करूया किरण दादा शिंदे, के एस के महाबळेश्वर सदस्य आणि नायरा ओमकार संघ मालक यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत. पुरस्कार चाललाय जिल्हा सांगली, तालुका शाहूवाडी, कोल्हापूर माफ करा, आणि गाव रेठरे, नाव Ajay Rangrao Patil, best fielder of the tournament.
अतिशय जबरदस्त हा खेळाडू संघनायक म्हणून पुढे आला आणि तदनंतर मात्र त्याचा खेळ आणि त्याची ती एक्साइटमेंट वाली कॅच या स्पर्धेमध्ये त्याला वेगळं करून जाते. या अजय संघनायक म्हणून पुढे आलात, मात्र या स्पर्धेतला उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या खेळाडूसाठी. कमालीचा खेळ त्याचा पाहायला मिळाला. अजय अजय स्पर्धेमध्ये खेळलात, उत्सव होता, आनंद होता, उत्कंठा किती होती ही स्पर्धा खेळण्याची?
हो, खूप म्हणजे आमचे संस्थापक अजित पाटील आणि प्रशांत पाटीलला आम्ही सांगितलं होतं की आम्हाला ही टुर्नामेंट खेळायची आहे. त्यांनी लगेच अरुण दादांना फोन केला आणि त्यांचे पण खूप खूप आभार. त्यांनी लगेच आमची टीम घेतली इथे. खरंच सर धन्यवाद. आणि याच्या अगोदर आम्ही तिकडे पण एक सीवूडला फायनल मारले आता, मग आमची तिकडे पण मॅच होती तेव्हा दादांनी लगेच आमची इथे मॅच ॲडजस्ट करून घेतली, कारण का आमच्या प्लेयरना तिकडे पण थोडे जायचं होतं. तर खरंच दादा एवढे मोठे टुर्नामेंट आणि सगळ्यांना एवढं तुम्ही चान्स देताय खेळण्यासाठी, खूप खूप धन्यवाद. आणि असाच आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचा खेळ करून दाखवू, असे तुम्हाला कॅचेस वगैरे फिल्डिंग वगैरे बघण्याचे तुम्हाला खरंच आम्ही एक मैदानामध्ये ट्राय करू, प्रयत्न करू दाखवायचे.
अजय, स्पर्धा फार सुंदर राहिली याबद्दल तुम्ही चर्चा केलीत, अरुणदादांबद्दल चर्चा केलीत, मात्र तो जो मोमेंट होता ना, खऱ्या अर्थाने संतोष मुग्धम यांची ती कॅच होती, टर्निंग पॉइंट ठरला. ज्या शेवटच्या बॉलवरती तुम्ही कॅच केला, मनामध्ये कुठेतरी धुकधुकी होती.
हो हो, कारण का त्यांनी दोन सिक्स लावल्यावरच आम्हाला आमचे धाबे दणाणले होते. म्हणलं आता ह्या तीन अजून तो टिकला असता तर तीन बॉलमध्येच तो फिनिश केले असते त्यांनी, परंतु ठीक आहे म्हटलं काही करून ह्याची विकेट आपल्याला घ्यायची होती, मग पळस घेऊन कॅच पकडली.
तर हे होते या स्पर्धेतले उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, best fielder on the tournament. Thank you so much Ajay.
Ajay Patil यांचा आपण मनपूर्वक आभार मानूया, ज्यांना हा पुरस्कार मिळाला आणि ज्यांनी चांगला खेळ दाखवला. आता पुढील पुरस्कार आहे तो उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार आता आपण प्रदान करत आहोत आणि ज्यांनी आम्हाला या ट्रॉफीज दिलेल्या आहेत शैलेश भाऊ घाटगे, सिद्धी इम्पेक्स आणि काशीनाथ दादा सपकाळ, विद्यमान उपाध्यक्ष के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर यांचा मनपूर्वक आभार मानूया आणि उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार देण्यासाठी विनंती करूया.
सचिन भाऊ शिंदे रुळे यांना विनंती आहे. खजिनदार उपकार्याध्यक्ष के एस के महाबळेश्वर यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते हा पुरस्कार आम्ही प्रदान करत आहोत, त्यासाठी विनंती आहे. ट्वेंटी टू यार्ड या वाहिनीचे मालक आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठानचे उपकार्याध्यक्ष सचिन भाऊ शिंदे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देत आहोत. Any guesses? Best bowler of the tournament, ज्यांनी गोलंदाजी करताना सहा विकेट टिपलेले आहेत आणि ज्यांच्या गोलंदाजीचा बोलबाला संपूर्ण स्पर्धेमध्ये राहिलाय, जिल्हा सातारा,
वेट, नाव येऊ द्या. दोन्ही टीम्स, तिन्ही टीम शांत आहेत, काय नाव येत नाहीये. Best bowler of the tournament, any guesses? समीरचं नाव येतं. या बाजूने शाहूवाडी, पाटण तालुका, आपल्यातून देखील नाव येऊ द्या. येस,
जिल्हा सातारा, तालुका पाटण, गाव जिंती, नाव अभि Pralhad Nevge, best bowler of the tournament, सहा विकेट
या अभि यांनी मात्र जबरदस्त अशी गोलंदाजी केली आहे. सर ते या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत, मात्र त्यांच्या समेत आपण रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, त्यांच्या समेत आपण ह्या ट्रॉफीला सन्मानित करूया. अतिशय जबरदस्त असा निलेश सर या खेळाडूचा खेळ राहिला आजच्या दिवसामध्ये.
सहा विकेट टिपलेले आहेत. अभि नेवगे यांना उत्कृष्ट गोलंदाजा पुरस्कार चाललेला आहे आणि प्राथमिक स्वरूपामध्ये हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. अविनाश यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे आणि त्यांचा आपण मनपूर्वक आभार मानूया. आता पुढील पुरस्कार आहे उत्कृष्ट फलंदाज आणि हा पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करतो सुजित मोरे सर हातलोट यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते हा पुरस्कार आपण प्रदान करावा. Best batsman of the tournament, ज्यांनी फलंदाजी करताना कुटलेले आहेत ब्याऐंशी धावा आणि अनेक षटकार ठोकलेले आहेत, पुरस्कार चाललाय. Any guesses? जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर, गाव वारसोळी देव, नाव क्षितिज प्रकाश मोरे, केएसकेचा खेळाडू ज्याला चाललाय उत्कृष्ट फलंदाज पुरस्कार. Kshitij More, best batsman of the tournament. एकदा जोरदार टाळ्या क्षितिज मोरे यांच्यासाठी, ज्यांचा खेळ बहरला, ब्याऐंशी धावा तब्बल कुटलेले आहेत आणि पुरस्कार चाललाय वारसोळी देव गावाला, नाव क्षितिज मोरे. जबरदस्त क्षितिज, खरं तर या अगोदर तुम्ही व्यक्त झालात, परंतु ब्याऐंशी धावा तुम्ही कुटलेल्या आहेत. क्षितिज मोरे म्हटलं की गोलंदाजांवरती आक्रमण, पहिल्या बॉल पासून चौकार षटकारांची भाषा आणि या स्पर्धेमध्ये ब्याऐंशी धावा तुम्ही कुटलेल्या आहेत.
नक्कीच फलंदाजी चांगली झाली आज, तिकडे पण झाली, तिकडे पण मॅन ऑफ the series भेटलं. महत्त्वाचा खेळ चांगला झाला आणि महत्त्वाचं फॅमिलीला टाईम देता नाही आला. तर ही ट्रॉफी माझ्या गर्लफ्रेंडसाठी मी डेडिकेट करीन खास करून. आणि महत्त्वाचं म्हणजे लाजाची सारखी कोणती गोष्ट नाही, कारण मला थोडा वेळ टाईम नाही देता आला, कारण मी तिकडून बिना शूजचा इथं खेळायला आलो, कारण फक्त माझ्या असोसिएशनसाठी इथं यावं लागलं मला.
क्षितिज, आयुष्यातलं पहिलं प्रेम,
नक्कीच आयुष्याचं पहिलं प्रेम क्रिकेटच आहे, त्यानंतरच माझ्यासाठी सगळं आहे.
एकदा जोरदार टाळ्या. आयुष्यातलं पहिलं प्रेम क्रिकेट आहे आणि क्रिकेटसाठी कुछ भी करेगा साला.
नक्की सर, पहिलं प्रेम आमचं क्रिकेट आहे आणि आम्ही खेळाडू वेडे आहोत या क्रिकेटसाठी. अतिशय जबरदस्त असा व्यक्त झाला क्षितिज, हॅट्स ऑफ तुम्हाला. पुढचं प्रदर्शन.
आता पुढील पुरस्कार आहे म्हणजे या स्पर्धेतला बादशाह खेळाडू, म्हणजे ज्या स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूचं अधिराज्य राहिलं, मग फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल किंवा क्षेत्ररक्षण असेल, हा मालिका वीराचा पुरस्कार आपल्याला वितरण करायचा आहे. आणि देण्यासाठी ज्यांनी आम्हाला ट्रॉफीजमध्ये संयुक्त सहकार्य केलेलं आहे, के एस के क्रीडा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष काशीनाथ दादा सपकाळ यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आम्ही मालिका वीराचा किताब प्रदान करत आहोत. ज्यांच्या बॅटमधून आलेले आहेत बहात्तर धावा, गोलंदाजी करताना टिपलेले आहेत दोन विकेट, इकॉनॉमी राहिलेली आहे आठ पूर्णांक सहा सात ची. पुरस्कार चाललाय सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मराठवाडी गावाला, नाव Ganesh Suresh Shinde, player of the tournament.
अतिशय जबरदस्त असा हा खेळाडू, का म्हटलं जातं पाटण टेनिस क्रिकेटचा कोहिनूर हिरा, आज पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केलाय या स्पर्धेमध्ये. पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफी मधला मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी गणेश शिंदे. येणार आहोत आम्ही तुमच्यापर्यंत. पहिले आपण ट्रॉफी.
नक्कीच हा माझा सिरीजचा किताब माझा भाव दोन दिवसापूर्वी सुट्टीला आलाय, फौजी आहे प्रशांत शिंदे, यासाठी मी डेडिकेट करतो.
क्या बात है, आमच्या देशाचं रक्षण करणारे दा फौजी दादा या, आपल्याला आमंत्रण केलं जात आहे. गणेश दादा, येस. पहा निलेश सर, ही उत्कंठा आहे आपल्या भावासाठी देखील हे प्रेम आहे. निलेश सर,
निश्चित, कारण पश्चिम महाराष्ट्र किंवा सातारा जिल्हा म्हटलं आता ना की सैनिकांचा किल्ला आणि खऱ्या अर्थानं दोन दिवस सुट्टीला आलेले आहेत. एकदा फौजींसाठी अर्धा जोरदार टाळ्या यार. आणि गणेश शिंदे यांनी सांगितलं की हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करत आहोत.
दोघांनी थांबायचं आहे. गणेश दादा तुम्ही या, तुम्ही या. फौजींचं पहिल्यांदा आम्हाला नाव कळू द्या. प्रशांत शिंदे. प्रशांत दादा, निलेश सर या. प्रशांत दादा आणि प्रशांत दादा यांच्याकडे आपण नजरा वळवल्यात. सर, अनेक शूट केले असतील, गणेशची शूटिंग, गणेशची बुलेट कशी वाटली?
तर अ, मी क्रिकेट सुद्धा बघतो लाईव्ह. मी फक्त त्याची मॅच कधीच मिस करत नाही. मी प्रत्येक मॅच त्याची बघतो आणि क्रिकेट म्हणजे क्रिकेटची डेफिनेशनच गणेश शिंदे आहे माझ्यासाठी.
काय वर्ड आहे सर?
आता गणेश शिंदे तुमच्याकडे येईन. खरं तर तुम्ही हा पुरस्कार त्यांना डेडिकेट केलेला आहे, बरेचसे तुमचे फॅन्स आहेत, परंतु आज विजयभाई शिंदे यांनी सांगितलं की आवर्जून मला आज गणेश शिंदे यांचा खेळ बघायचा होता, कारण तुमची टीम फायनलमध्ये होती. तुम्ही दोन षटकार मारले, परंतु संपूर्ण स्पर्धेमध्ये बहात्तर धावा कुटलेल्या आणि दोन गडी तुम्ही टिपलेले आहेत. कशा आहेत भावना?
खूप चांगलं वाटतंय. दोन दिवसापूर्वी सुट्टीला माझा भाव आला, तो बोलला की दादा मॅच कुठे आहे? तो बोललो संडेला दोन ठिकाणी टाकलेत आपण एंट्र्या, त्या ठिकाणी तुला यायचं आहे खेळाय. त्याने काही न करता त्या या ठिकाणी सकाळी हजर राहिला.
गणेश दादा, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही ज्यावेळी रिप्रेझेंट होता, विजय शिंदे सारखे बहुमान्य लोक तुमच्याकडे विशेष करून त्या नजरेने पाहतात, त्या प्रेक्षकांसाठी आणि तुमच्या चाहत्यांसाठी काय शब्द असतील?
दादांचं मी नाव खूप वेळा ऐकलं आहे, कारण राहुल दादा आमचे पाटण साईडचे दादा राहुल पेंढारकर म्हणून, त्यांच्याकडून भरपूर काय ऐकले. त्यांना मी प- भेटण्याचा पहिल्यांदाच आता योगायोग येतोय आणि ते माझी म्हणजे बॅटिंग बघायसाठी इथं आतुरतेने वाट बघत होते, त्याबद्दल बी त्यांचं मी आभार मानतो की ऑल ओव्हरच्या ते म्हणजे नाव त्यांचं पण गणेश शिंदे माझं पण आहे.
शिंदे बंधू आहेत ते विजय शिंदे, तुम्ही गणेश शिंदे. निलेश सर, या खेळाडूबद्दल.
निश्चित गणेश शिंदे, ज्यावेळेस तुम्ही मैदानाच्या आतमध्ये जाता, चांगली बॅटिंग करता, प्रेक्षक तुम्हाला प्रोत्साहन देतात, परंतु ही जी टुर्नामेंट आहे ना पर्व क्रमांक तीन मध्ये पदार्पण करते आणि अरुण कदम आणि त्यांच्या सहकार्याने याच्यामध्ये सातत्य ठेवलंय आणि तुम्हाला ही स्पर्धा खेळताना आलेला अनुभव.
स्पर्धा मी सकाळी पण बोललो होतो की मागच्या वर्षी अरुण दादाने टुर्नामेंट ऑर्गनाईज केली होती, त्यावेळी मी फक्त प्रेक्षक बनून बघून गेलो होतो की मला आम्ही एंट्री केली नव्हती, परंतु आपण बाहेरूनच बघितलं होतं. यावेळी अरुण दादांचा पहिला कॉल आला की यावेळी दोन गावाची एंट्री करणार का, तर आम्ही बोललो ठीक आहे करून टाका. त्यात अजित सुतारने पण एंट्री इथं फिक्स केली होती, त्यात पहिल्या टुर्नामेंटलाच आम्ही बक्षीसमध्ये पोहोचलो.
गणेश दादा, स्वप्न पाहिलं होतं या स्पर्धेमध्ये खेळायचं, आठवण होती गतवर्षीपासून ही वाट पाहिली, मात्र आज कुठेतरी असा विचार होता की मी मॅन ऑफ the series होईन.
नक्कीच मी म्हणजे मला मा वाटत नव्हतं की मालिकेवर मला भेटेल, त्यात माझ्या टीमचा सपोर्ट भेटला, जिंती बाबूराव प्रदीप नलावडे यांचा भरपूर सपोर्ट भेटला.
Thank you so much. हे होते आपल्याला या समेत पाहायला मिळतील टीव्ही स्क्रीनवरती पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफीचे मॅन ऑफ the सिरीजचे मानकरी गणेश शिंदे आपल्याला पाहायला मिळाले. Thank you so much Ganesh दादा, मोस्ट welcome. आणि फौजी साहेब, आपला देखील आम्ही आभार मानू, आपण या ठिकाणी आलात आणि या स्पर्धेमध्ये आपण शिरकत केलीत. आणि गणेश शिंदे आणि फौजींचा विशेष करून आमचे अध्यक्ष महोदय विजयदादा शिंदे यांना मी विनंती करेन, माझे अध्यक्ष आहेत के एस के क्रीडा प्रतिष्ठान, आणि फौजी सर या, आपल्या या ठिकाणी शुभ सन्मान केला जातो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या फौजींसाठी. वा, प्राऊड ऑफ सातारा. खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्र म्हटलं तर शूरवीरांची भूमी आणि सध्याच्या घडीला मात्र बॉर्डरवरती मात्र देखील निलेश सर सज्ज झाले आहे.
निश्चित पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की अनेक सुपुत्र देशसेवेसाठी जात असताना त्याच्यामधलं एक व्यक्तिमत्व आहे, अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान आपण केलेला आहे. परंतु आता जे तीन पारितोषिक आहेत, तृतीय क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक, ही पारितोषिक आता आम्ही वितरण करत आहोत आणि तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करतो.
किरणबाई शिंदे, सुजित दादा मोरे, काशीनाथ दादा सपकाळ यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आम्ही हे पुरस्कार प्रदान करत आहोत आणि आपल्याला विनंती आहे की आपल्या शुभहस्ते हे पुरस्कार आम्ही प्रदान करतोय. ज्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिलाय ते विकासभाई कदम वाकी, ज्यांनी आम्हाला तृतीय क्रमांकाचा पुरस्कार दिलाय त्यांचा मनपूर्वक आभार. आणि या मान्यवरांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण तृतीय क्रमांकाचा पुरस्कार पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन्स ट्रॉफीचा आपण प्रदान करावा अशी विनंती आहे. तृतीय क्रमांक या स्पर्धेचा चाललाय पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन्स ट्रॉफीचा. संघाचं नाव आहे मुठ. संपूर्ण संघाला विनंती करूया की आपण मुख्य व्यासपीठावरती या संघाचं नाव आहे मुटकलवाडी रेठरे. एकदा जोरदार टाळ्या या स्पर्धेचा तृतीय क्रमांक.
मुटकलवाडी आणि रेठरे ही टीम आपल्याला पाहायला मिळाली, जी शाहूवाडीला बिलॉंग करते पश्चिम महाराष्ट्रामध्ये. कोल्हापूर तालुक्यातील ही टीम आपल्याला पाहायला मिळाली आणि वारणा नदीच्या तीरावरती असलेल्या ह्या दोन्ही टीम आज एक युनिटी म्हणून समोर आल्या आणि दरम्यान मात्र त्यांनी क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफीमध्ये मिळवलेला हा किताब आपल्याला पाहायला मिळाला. समोरच्या दिशेने पाहायचं आहे. लाईव्ह टेलिकास्टमध्ये ट्वेंटी टू यार्डच्या माध्यमातून आपल्याला हे कव्हरेज पाहायला मिळालंय. निलेश सर, पुन्हा एकदा चर्चा होती आहे मुटकलवाडी आणि रेठरे या टीमची.
अनुचित कोल्हापूर तालुक्यामध्ये असणारी वारणा नदी आहे, त्या नदीच्या तीरावरती बसलेली ही काही गावं आहेत आणि किंबहुना या गावातून येत या स्पर्धेमध्ये त्यांनी शिरकत केली आणि तृतीय क्रमांकावरती आपलं नाव कोरलंय. त्या संघाचं नाव आहे मुटकलवाडी रेठरे. एकदा जोरदार टाळ्या या टीमसाठी. क्या बात आहे, जबरदस्त परफॉर्मन्स.
रोख रक्कम दहा हजार रुपये व ही चमचमती ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळाली आहे. Thank you so much both of teams. तुम्ही दिलेलं मोलाचं योगदान आम्हाला फार बहुमूल्य राहिलेलं आहे. Thank you so much. असंच योगदान देत राहा या पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला. जाऊया पुढील पारितोषिकाकडे.
यानंतरचा पुढील पुरस्कार आहे द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार आपल्याला वितरण करायचा आहे आणि क्रिस्टल आर्टने बनवलेली ही ट्रॉफी आहे जी आकर्षक आहे, जी पारदर्शक खनिजापासून आपण बनवलेली आहे. आणि द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करतो गणपतदादा कदम, नितीनदादा कदम आणि गंगारामदादा मोरे यांना विनंती आहे की आपल्या संयुक्त विद्यमानाने हा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार आपण वितरण करा. आणि ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाला विशेष सहकार्य केलेलं आहे ते पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक आणि बत्तीस शिरा स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष संदीप पाटील बबुले यांचा मनपूर्वक आभार आणि या मान्यवरांना विनंती आहे. आणि शंकर दादा मोहिते यांचेही मनपूर्वक आभार, लोकप्रिय समाजसेवक यांचेही मनपूर्वक आभार.
आणि ज्यांनी आम्हाला ट्रॉफीज दिलेल्या आहेत शैलेश दादा घाडगे आणि काशीनाथ दादा
विशाल भाऊ नायकवडी यांचं देखील विशेष करून आम्ही या ठिकाणी नाव घेऊ, जे चांदीच्या ट्रॉफीचे सध्याच्या घडीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाची बोलबाला राहतोय. मात्र या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाकडे आपण जाणार आहोत निलेश सर.
आणि द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार चाललाय, संघाचे नाव आहे मराठवाडी जिंती. एकदा जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार पश्चिम महाराष्ट्र Champions trophy पर्व क्रमांक तीन चा चाललाय मराठवाडी जिंती या टीमला.
कोयना नदीच्या तीरी असलेले हे गाव पाहायला मिळाले आहेत. पाटण तालुक्याला बिलॉंग करत असताना मराठवाडी आणि जिंती टीम पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफीचा रनर अप, रोख रक्कम वीस हजार रुपये व ही चमचमती ट्रॉफी, क्रिस्टल ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळाली निलेश सर.
मन वेधून घेणाऱ्या ट्रॉफीज आहेत आणि त्याच आपण प्रदान करत आहोत. क्रिस्टल आर्टची कलाकृती असलेली ट्रॉफी आहे. ज्यांनी आम्हाला पुरस्कार दिला संदीप पाटील बबलू त्यांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर शंकरदा मोहिते यांचा आभार, विशाल भाऊ नायकवडी यांचा आभार ज्यांनी आम्हाला पुरस्कार दिला. खूप खूप अभिनंदन मराठवाडी जिंती टीम, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
खूप खूप अभिनंदन असेल या टीमचं, यांनी मात्र मोलाचं योगदान दिलं, एफर्ट्स कमालीचे पाहायला मिळाले. Thank you so much. आता मात्र जाऊया अंतिम टप्प्याकडे निलेश सर.
आता पश्चिम महाराष्ट्र Champions trophy पर्व क्रमांक तीनचा चॅम्पियन पुरस्कार आम्हाला दिलेला आहे. निहाल ग्रुपचे सर्वे सर्व अशोक दादा सकपाळ यांचं मनपूर्वक आपण आभार मानूया, ज्यांनी आम्हाला पहिल्या क्रमांकाला विशेष सहकार्य केलेलं आहे आणि देण्यासाठी मी विनंती करतो. आणि ट्रॉफी आम्हाला दिलेली आहे विशाल भाऊ नायकवडी, अध्यक्ष संस्थापक बत्तीस शिरा स्पोर्ट्स असोसिएशन यांचा मनपूर्वक आभार आपण मानूया, ज्यांनी आम्हाला तिन्ही ट्रॉफीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि देण्यासाठी मी विनंती करतो. पूर्व अध्यक्ष के एस के महाबळेश्वर विजय भाई शिंदे यांना विनंती आहे, अश्विन सपकाळ यांना विनंती आहे आणि काशीनाथ दादा सपकाळ विद्यमान उपाध्यक्ष के एस के महाबळेश्वर आणि गंगाराम दादा मोरे यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते संयुक्त विद्यमानाने क्रिस्टल आर्टची कलाकृती असलेली आकर्षक ट्रॉफी जी पहिल्या क्रमांकाला आहे ती आपण वितरण करतोय आणि या स्पर्धेमध्ये आपलं अधिराज्य गाजवलंय आणि पहिला क्रमांक पटकावलाय. पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन्स ट्रॉफीचा चॅम्पियन संघ आहे के एस के क्रीडा प्रतिष्ठान. एकदा जोरदार टाळ्या.
नक्कीच कोयना आणि सोळशी नदीच्या तीरी असलेले हे कोयना सोळशी कांदाटी नदीच्या तीरी असलेली ही गावं एकत्रित आली आणि त्यांनी मात्र जल्लोष केला. पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम विजेता, रोख रक्कम तीस हजार रुपये आणि ही चमचमती क्रिस्टल ट्रॉफी अंतिम विजेता के एस के क्रीडा प्रतिष्ठान या ठिकाणी विजयी होत आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. या संपूर्ण टीम येईल. Thank you so much संपूर्ण के एस के क्रीडा प्रतिष्ठान आणि त्यांची संपूर्ण ही टीम. निलेश सर, येस, त्यांच्या कॅप्टन्सी बाईट होणार यामध्ये दुमत नाहीये निलेश सर.
पहिला क्रमांक पटकावलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्र Champions trophy पर्व क्रमांक तीनचा चॅम्पियन संघ आहे के एस के क्रीडा प्रतिष्ठान या टीमने बाजी मारलेली आहे.
ज्यांनी जबरदस्त खेळ केला आणि हा पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. हा चॅम्पियन संघ राहिला. रबर बॉल क्रिकेटचा रणसंग्राम आणि महारा पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता संघ. आपण याही संघाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. आपण केलेल्या योगदानासाठी आम्ही सर्व मनपूर्वक आभारी आहोत. ज्यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला सर्वांची लाभली. सुनील शिंदे, आपण या मुख्य व्यासपीठावरती, कारण तुमचा संघ विजय झालेला आहे आणि आपल्याही भावना आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. सुनील, टॉससाठी आला त्यावेळेस एक प्रश्न जरूर मी विचारला होता की एक पाऊल पाठीमागे आहात आणि किंबहुना जिंकण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि तुम्ही केलात. तुमचे खेळाडू ज्या प्रकारे खेळले, बरेचसे संघ आले होते, बऱ्याचशा संघांना मात देत संघ इथपर्यंत आला आणि अखेर तुम्ही विजय मिळवला. आपल्या भावना कशा आहेत?
अ, भावना तर चांगल्या आहेत. पोरांनी शंभर टक्के द्यायचा प्रयत्न केलेत आणि आम्हाला एवढंच माहिती होतं की आपल्या के एस के प्रतिष्ठानचं नाव फर्स्ट नंबरला कोरायचं आहे. या टार्गेट घेऊन पोरं खेळत होती. प्रत्येकाने प्रत्येकाचे शंभर टक्के दिलेत आणि आम्ही तो प्राईज पहिल्या नंबरचा मारायचा प्रयत्न करायचा होता, तो मारला.
निश्चित पुढच्या वर्षाची उत्कंठा राहील या स्पर्धेची.
हो हो नक्कीच.
अधिकचा वेळ घेणार नाही. सुनील, तुम्हाला आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
हे होते सुनील, ज्यांच्या आपण भावना ऐकल्या, एक संघनायक म्हणून. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अंतर्गत कैलासवासी रामचंद्र कोंडीबा सपकाळ मामा यांच्या स्मरणार्थ पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन जननी माता क्रिकेट क्लब खांबील चोरग्या यांच्या आयोजनाखाली संपन्न होणाऱ्या या स्पर्धेचं आयोजन यशस्वीरित्या संपन्न झालेलं आहे. ज्यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं त्या सर्व दातूर भावाचं प्रतीक असल्या मंडळींचा आभार. जे मान्यवर आम्हाला या ठिकाणी अंतिम बक्षीस समारंभासाठी लाभले, जे मान्यवर या ठिकाणी भेट देऊन गेले त्या सर्वांचं मनपूर्वक आभार. किंबहुना जे संघ सहभागी झाले, मग दोन गाव एक संकल्पना असेल किंवा असोसिएशनचे संघ असेल, ज्यांनी सहभाग घेतला, मित्रांनो आपला आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार. क्रिकेटच्या प्रत्येक घटकाचा आभार. आणि निश्चित वेळेअभावी जर कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर निश्चित आयोजकांच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु एक यशस्वी आयोजन या ठिकाणी संपन्न झालं असं आम्ही जाहीर करतो. आणि निश्चित काही चुका झाल्या असतील तर आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये पर्व क्रमांक चार मध्ये त्या दुरुस्त करून आणि पुन्हा एकदा पर्व क्रमांक चार मध्ये नाविन्यपूर्ण आयोजन घेऊन भेटू एवढीच ग्वाही देतो. आणि पर्व क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र Champions trophy संपली अशी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप आभार, मनपूर्वक मनपूर्वक आभार. खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि पर्व क्रमांक तीन संपलं असं पुन्हा एकदा आम्ही जाहीर करतो. सर्वांचं धन्यवाद. शुभ.